हाय सगळीनो, श्री स्वामी समर्थ. आज थोडासा वेगळा व्हिडिओ आहे. म्हणजे नेहमीच आपण नारळाच्या दुधातील गोड शिरवाळ्या खातो, म्हणजे नारळाचं दूध काढतो आणि त्याच्यात गूळ घालून गोड खातो, पण आता काहीतरी वेगळ्या आहेत. इथे मी पौष्टिक शेवया करून घेतलेल्या आहेत, नाचणीच्या, तांदळाच्या, गव्हाच्या, गव्हाच्या चिकाच्या. तर सोलकडीतून खायच्या आहेत आणि इतक्या पौष्टिक आणि इतक्या चवदार लागतात, तुम्ही एकदा नक्की करून पहा. मी हे बारीक काप करून घेतलेले आहेत नारळाचे. हे खोबरं असं घेतलेलं आहे. तुम्हाला जर हे पाठीमागचा भाग काढायचा असेल तर काढू शकता, पण त्याची काही आवश्यकता नाही. आता आपल्याला नारळाचं दूध काढायचं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडं थोडं हे बारीक केलेला नारळ जो आहे खोबरं ते टाकून घेते आणि आपल्याला कोमट पाणी थोडंसं टाकायचं आहे आणि याचं मिक्सरवरती दूध काढून घ्यायचं आहे. आता हे बारीक करून झालेलं आहे, अशा पद्धतीने झालेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालून आपल्याला नंतर आणि करायचं आहे. तर इथे मी एक काचेचा बाऊल घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आपल्याला दूध आता पिळून काढायचं आहे. आता बारीक केलेलं खोबरं जे आहे ते याच्यामध्ये टाकूया. हे असं दूध काढून घ्यायचं आहे आपल्याला घट्ट. आता अशा पद्धतीचं आपल्याला दूध काढून घ्यायचं आहे. तर अजून एक मी ट्रिक सांगते, हे बाजूला राहू दे. नॉर्मल दूध कसं काढतो ते तुम्ही बघितलात. तर आपल्या सोलकडीचा जो कलर असतो ओरिजिनल तो थोडासा लाईट असतो, पण आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं अगदी बीटरूट टाकायचं आहे. अगदी छोटासा तुकडा घेतलेला आहे तो मी ह्याच्यामध्ये टाकते. आणि जी सोलकडीला चटपटीत अशी चव लागणार आहे, तर इथे मी 2 ते 3 मिरच्या अशा घेणार आहे. आणि आपल्याला आता थोडं कोमट पाणी घालायचं आहे. आता हे बारीक करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने कलर आलेला आहे. हे बाजूला ठेवून घेते आणि याच्यामध्ये आता हे ओतून घेते. अगदी आपल्या सोलकडीला छान कलर येईल. जर तुम्हाला बीटरूट घालायचं नसेल, ओरिजिनल कलर सोलकडीचा हवा असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल. तर असं हे अजून आपण कोकम सिरप वगैरे काही घातलेलं नाही. आता हे बाजूला ठेवते आणि जो राहिलेला खोबऱ्याचा वरचा जो चोथा आहे तो पण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेते आणि अगदी थोडंसं कोमट पाणी घेऊन आता ते मी करून घेते. आता बघा, हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. फरक दाखवण्यासाठी मी इथे बीटरूट थोडंसं घातलेलं आहे. जर तुम्हाला ओरिजिनल कलर करायचा असेल तर याच्यामध्ये डायरेक्ट तुम्ही कोकम टाकू शकता आणि कोकमामुळे कसं थोडासा कलर लाईट येतो, पण तो ओरिजिनल असतो. पण आपल्याला थोडंसं बीटरूट टाकला तर सोलकढीला कसा छान कलर येईल त्यासाठी. आता इथे मी 2 चमचे कोकम आगळ टाकते. बघा, कोकम आगळचा असा थोडासा लाईट कलर येतो. आता हे जे बीटरूट आणि मिरची टाकलेलं दूध आहे ते मी याच्यामध्ये टाकून घेते. आता याच्यामध्ये परत मी 2 चमचे कोकम आगळ टाकते, म्हणजे एकूण 4 झाले. आता याच्यामध्ये थोडंसं मला पाणी टाकायचं आहे, कारण खूप जाड आहे ना म्हणून. आता याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकते. आता इथे चवीला सेंधव मीठ टाकते मी. तुमच्या आवडीनुसार टेस्ट घेऊन मग टाकायचं आहे. आणि थोडंसं साधं मीठ. आता इथे गोडपणाला साखर टाकून घेते मी थोडीशी आणि हे मिक्स करून घेते. बीटरूट नाही टाकलं तरी कलर आपल्या कोकमचा छान येतो. आता बरोबर 4 चमचे आपल्याला कोकम आगळ लागलेला आहे आणि थोडंसं जाड असल्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड करते. नंतर मिश्रण बाकीचं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून परत करून घेतलं तरी हरकत नाही.
मस्त चटपटीत. आणि याच्यामध्ये भाजलेली जिरेपूड टाकली तर अतिशय पाचक. आणि थोडीशी कोथिंबीर इथे टाकते मी, म्हणजे अगदी सुशोभित दिसण्यासाठी. मस्त. आता ही solkadhi तयार झालेली आहे. आता ही solkadhi कशाबरोबर खायची आहे ते पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. चला हे बाजूला ठेवून घेते आणि आपल्या आता पुढची कृती बघूया. आता इथे नाचणी पीठ घेतलेलं आहे, एक बाऊल आहे. तर एवढंच आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. हा एक बाऊल पाणी घेतलेला आहे, ते याच्यामध्ये टाकते. इथे चवीला मीठ आणि अगदी थोडीशी साखर. आता पाण्याला उकळी येऊ दे. पाणी उकळलेलं आहे. आपल्याला हे नाचणी पीठ, नाचणी सत्व टाकायचं आहे. जशी आपण मोदकाला उकड काढतो त्याप्रमाणेच काढायचे आहे. मिक्स करून घ्यायचं. आपण ज्वारीच्या, तांदळाच्या आणि बाजरीच्या ज्या करणार आहोत त्या अशाच उकड काढून केलेल्या करणार आहोत. तर आता हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे ह्याच पद्धतीनं त्याही शेवया करून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघा लगेच मिक्स झालं. आपल्याला थोडंसं झाकण ठेवायचं आहे. अगदी 2 मिनिटासाठी झाकण ठेवूया, म्हणजे चांगली अशी वाफ येईल. आता चांगली वाफ आलेली आहे. आता हे छान मळून घेऊया. आता प्लास्टिकच्या पिशवीला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि आपल्याला जी ही उकड काढलेली आहे नाचणीची ती ह्या पिशवीमध्ये अशी टाकून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही ताटामध्ये घेऊन पण हे मळून घेऊ शकता, पण अगदीच घाई असेल तर पटपट अशी ही 2 मिनिटात उकड तयार होते. अगदी हाताला जर चटका बसत असेल तर असं करायचं, पाण्याचा हात लावायचा. बघा अशी तयार झाली पौष्टिक नाचणी सत्वाची उकड. आता नाचणीच्या पिठाची उकड तयार झालेली आहे. आपण नेहमीप्रमाणे शेवाच्या सोऱ्यामध्ये टाकून घेणार आहे. स्टीमरची एक प्लेट घेतलेली आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला ही नाचणी सत्वाची शेव पाडून घ्यायची आहे.
आता इथे बघा तांदळाची उकड काढलेली आहे, जशी आपण मोदकाची काढतो तशी, आणि ती सुद्धा मी घेतलेली आहे. म्हणजे नाचणीची उकड काढली त्याचप्रमाणे आपल्याला तांदळाची सुद्धा करून घ्यायची आहे. आता तांदळाची झाली. आता इथे गव्हाची कुरडई जशी तांदळाची उकड काढलेली आहे नाचणीची तशीच मी गव्हाची सुद्धा काढलेली आहे. माझ्याकडे हळदीची पानं आहेत, त्याच्यातली मी 2 पानं घेते अशी. ते स्टीमर आहे आणि याच्यामध्ये मी हळदीचं पान टाकणार आहे आणि बरोबर 5 ते 6 मिनटं ठेवणार आहे. चला 6 मिनटं झालेली आहेत, आपण गॅस बंद करूया. आता आपण उघडून बघूया. वा वा मस्त. आता आपण काढून घेऊया, थोडंसं थंड होऊ दे. आता ह्या उकडून घेतलेल्या मी अशा बाजूला ठेवते.
गव्हाच्या कुरड्या केल्या होत्या, त्यातला चीक थोडा ठेवला होता पापड्या करण्यासाठी, तर त्याच्यातलाच थोडासा चीक घेऊन मी अशा ह्या शेवया करून घेते. हा चीक पण पौष्टिक एकदम असतो, तर सोलकढीमध्ये हा सुद्धा खूप छान लागेल.
आता गव्हाच्या ज्या शेवया आहेत त्या मी उकडून घेतलेल्या नाहीत, त्या अशाच डायरेक्ट घेते मी, कारण त्या ऑलरेडी उकडलेल्या आहेत. थंड झालं की आता सर्व करूया. आपण थंड झालेल्या आहेत शेवया, त्या सर्व करून घेऊया. अशा बाउलमध्ये ठेवून घ्यायच्या. वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत. हे गव्हाच्या चिकाच्या. आता ही solkadhi तरी केलेली तुम्ही पाहिलेलीच आहे, ती एका बाउलमध्ये मी ओतते आणि मग तिथे सर्व करते. खूप सारी solkadhi 2 नारळाची झालेली आहे, तर ही अशी ठेवायची. सर्व करून तर झालेलं आहे छान छान मस्त. आता ही solkadhi जी आहे ती आपण अशीच ग्लासात घेऊन पिण्यापेक्षा आता नेहाचं खास आवडीचा हा पदार्थ आहे. आम्ही कधी पण तांदळाची आणि नाचणीची कुरडई अशीच, सॉरी ना तांदळाची शेवई आणि नाचणीची शेवई अशी करतो आणि मी नेहाला खायला देते तर तिला खूप आवडतो. आम्ही एकदा व्हिडिओसुद्धा केलेला आहे की नाचणीच्या ह्या ज्या पौष्टिक शेवया आहेत त्या अशा पद्धतीने खाऊ शकतो.
इतक्या सुंदर आणि चविष्ट लागतात, खूप भारी.
आपण तांदळाच्या शिरवाळ्या ह्या गोड दुधातून नेहमीच खातो, पण अशा पद्धतीने खाऊन बघा किती छान लागतात.
आता ह्या सर्व शेवया सोलकढीमध्ये मुरल्या की इतक्या चविष्ट आणि मस्त लागतात. तर तुम्ही एकदा अशा करून पहा आणि खा. तर आम्ही नेहमी नाचणीच्या आणि तांदळाच्या अशा करून खातो सोलकढीमधून. तर आता तुम्हीही खा आणि सांगा कशा झाल्या त्या. तर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा. Thank you. Shri Swami Samarth.